आज आपण या ठिकाणी सहावं पुष्प या ठिकाणी गुंफण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ह्या सहाव्या पुष्पाचा विषय हा बौद्धांचे सण व मंगल दिन असा विषय आहे की बौद्धांचे सण आणि मंगल दिन हे दोन विषय एकत्र केलेले आहेत. असं एकंदरीत बौद्धांचे सण, सण म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे, सण म्हटल्यानंतर त्या दिवशी गोडधोड असतं, काय असतं, असे ते सण असतात. आणि मंगल दिन म्हणजे त्या पवित्र दिवस असतात. या पवित्र दिवशी आपण आपलं जे चारित्र्य आहे सर्व मनाने आणि त्यांनी आपण चांगलं राहायचं असतं, असे मंगल दिन असतात. याबद्दल आपल्याला जे आजचे प्रवचनकार हे माहिती देतीलच, मी जास्त काय सांगणार नाही. सण हे माणसाला आवश्यक आहेत आणि ते माणूस म्हणून जगण्यासाठी गरजेचे आहेत, म्हणून सण हे साजरे झाले पाहिजे. परंतु सण साजरे करताना अडचणी कोणत्या आहेत आपल्याकडं याची जर माहिती नसेल तर आपण काय करतो, साधारणतः जे सण इतर समाज सर्व लोक वापरतात ते सण वापरतो. हे जे सण आहेत हे मुद्दाम एक हे करतो, अंडरलाईन करतो. जे सण आज आपल्याकडं उपलब्ध आहेत हे सण एकतर आपल्या पूर्वजांच्या पराजय केलेलं, त्यांचे खून केलेले आणि त्यांचं नष्ट केलेलं, त्यांची साम्राज्य नष्ट केलेले असे आहेत आणि त्यामुळं ते सण आपल्याला ते जाणून बुजून आपल्यावरती थोपवलेले आहेत आणि ते थोपवलेले सण आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण साजरे करतो. म्हणून आपण जर आता बौद्ध आहोत, मग आपण आता बुद्धिस्ट आहोत म्हणजे बुद्धीचा उपयोग करणारे आहात, मग आपण कोणते बुद्धीचे सण आपण केले पाहिजेत, जे बौद्ध धर्मामध्ये अभिप्रेत आहेत असे सणच आपण केले पाहिजेत. आणि हे सण साधारणतः त्याची सणाची विभागणी आणि मंगल दिनाची विभागणी अशी वेगवेगळी होऊ शकते. काही सण आहेत ते विशिष्ट सण आहेत, त्यातला एक सण बहुतेक लोक विसरलेले आहेत, तरीसुद्धा मी तेवढाच फक्त उल्लेख करतो, बाकीचं प्रवचनमध्ये येईलच. छत्रपती शाहू महाराजांची जयंती जी 26 जूनला असते, ही स्वतः बाबासाहेबांनी सांगितलं होतं, माझी जयंती साजरी केली नाही तरी चालेल, पण शाहू महाराजांची जयंती तुम्ही दिवाळी सारखी साजरी करा. म्हणजे हा सण एक आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला वेगळा सण आहे, ह्याचा मी फक्त उल्लेख करतोय, बाकी मग जयंती वगैरे ते व्याख्यानामध्ये होऊन जाईल. त्याचप्रमाणे मंगल दिन, जे मंगल दिन बौद्धांनी पाळले पाहिजेत असे मंगल दिन पण पाळले पाहिजेत. जवळजवळ ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या या समाजाच्या उद्धारासाठी कार्य केलं अशा सर्व महापुरुषांचे, महानायकांचे आपण जन्मदिन आणि त्यांचे मृत्युदिन म्हणजे स्मृतिदिन आपण आपल्या परीने ते पाळले पाहिजेत आणि त्या दिवशी आपण चिंतन मनन केलं पाहिजे. असं आजचा हा जो विषय आहे बौद्धांचे सण आणि मंगल दिन, या विषयावरती प्रवचनकार आजचे विशेष हे देतील. तरी मी एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी पूर्ण करतो. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.